नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. Saswad नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 बिगुल वाजलाय, रणसंग्राम रंगलाय, रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आता सासवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी उमेदवारी अर्ज दाखल होण्यास कालपासून सुरुवात देखील झाली आहे. चला तर आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी किती उमेदवारी अर्ज दाखल झाले, कोणत्या पक्षाकडून दाखल झाले, कोणत्या प्रभागासाठी दाखल झाले, शिवाय नगराध्यक्ष पदासाठी किती अर्ज दाखल झाले, नगरसेवक पदासाठी किती अर्ज दाखल झाले, चला तर आजच्या या बातमीमध्ये जाणून घेऊया आजचे अपडेट. तर आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी नगराध्यक्ष पदासाठी एक उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी जनमत विकास आघाडी सासवड तर्फे एक नामनिर्देशित पत्र दाखल झालेलं आहे, म्हणजेच एक उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. हा उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवाराचं नाव आहे घाटे दत्तात्रय युवराज. घाटे दत्तात्रय युवराज यांनी नगराध्यक्ष पदासाठी जनमत विकास आघाडी सासवड तर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यासोबतच आज आणखी एक उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे, तो आहे प्रभाग क्रमांक 7 ब सर्वसाधारण या जागेसाठी जनमत विकास आघाडी सासवड तर्फे एक नामनिर्देशित पत्र म्हणजेच उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. हा उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवाराचं नाव आहे कल्याणकर रवी नरसिंग. प्रभाग क्रमांक 7 ब सर्वसाधारण या जागेसाठी कल्याणकर रवी नरसिंग यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. तर आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी दोन उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहे, पैकी एक नगराध्यक्ष पदासाठी व दुसरा नगरसेवक पदासाठी. एकंदरीतच काय हळूहळू टेम्परेचर वाढताना दिसतंय, म्हणजे तसं सासवडचं थंडी वाढतीये, परंतु इलेक्शनचा फिवर, इलेक्शनचं वातावरण मात्र तापू लागलेलं आहे आणि आता उमेदवारी अर्ज दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. चावडी न्यूजच्या माध्यमातून रोज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल किती झाले, कोणत्या पक्षाकडून, कोणत्या पदासाठी या बाबतीतले अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे चावडी न्यूज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आम्ही वेळोवेळी अपडेट पोहोचत राहू. तुर्तास धन्यवाद.